राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनामधामनी या संस्थेच्या वतीनं राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार समारंभ रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक इनामधामनी इथं पार पडणार असून प्रमुख पाहुणे म्हणून नाथ संस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण गुरुबाबा औसेकर हे उपस्थित राहणार आहेत तर सहकारी मजूर संस्था फेडरेशनचे चेअरमन सतीश बाबा देशमुख हे अध्यक्षस्थानी असणार आहेत या निमित्तानं सांगली जिल्ह्यातील अनेक मातांना राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी आमदार इद्रीस नायकवडी आणि शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष आनंदराव पवार हेही उपस्थित राहणार असल्याचं विठ्ठल पाटील यांनी यावेळी बोलताना म्हटलंय रामकृष्णाजी मी राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम ही माझी शिक्षण संस्था आहे गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही शिक्षण शैक्षणिक क्षेत्रात काम करतो आमच्या संस्थेच्या वतीनं समाजामध्ये विविध उपक्रम राबवले जातात गेल्या काही वर्षापासून आम्ही राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून एक आणि सांगली मिरज शहरातून एक एक असे बारा आईना पुरस्कार देत असतो आता हे पुरस्कार आम्ही देतो कुणाला तर एक उदाहरण म्हणून आता समजा कडेगपूर तालुक्यातले व्यक्ती आहे तो कैकाडी समाजाचा आहे तो गटारी साफ करतो आणि तिन्ही मुलं आय सी थ्रू मोठे ऑफिसर झाले आहेत त्यांनी मुलांना सांगितलं की तुम्हाला जर माझ्यासारखं जीवन नको असेल तर तुम्ही शिक्षण घ्या समाजासाठी काय तर चांगलं करा तर ती मुलं पास झाली पी एस ला तर मग त्याने दोघांनी कष्टातून मग मुलं म्हणाले आता तुम्ही गटार साफ करू नका ते म्हणाले मी ज्या कामातून तुम्हाला घडवलंय ते काम सोडणार नाही कारण ते कामच तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी प्रेरणा आहे अशा ज्या आदर्श आहे त्यांना पुरस्कार देण्यासाठी आम्ही काम करतो आमची संस्था त्यासाठी आम्ही आमचे एक वारकरी संप्रदायातील नाथ संस्थान आहे औसा लातूरला तिथले अत्यंत चारशे वर्षाची परंपरा असलेल्या फडाचे प्रमुख आहेत हरिभक्त परायण गुरुबाबा औशेकर भजन असतं त्यांचं ऐंशी लोकांचं खूप ऐतिहासिक क्रांतिकारी संत विचाराची भूमिका आहे त्यांना त्यांच्या शुभास्ते देतो देतोय आणि सतीश बाबा देशमुख जे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते काल देतो देतोय आपले इद्रिशबाई नायकवडींनाही आम्ही बोलवलं आहे ते आमदार झालेले आहेत विधान परिषदेवर एक क्रांतिकारी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि आनंदाबापू पवार शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे आणि अशा बारा ज्या आई आहेत विविध क्षेत्रात काम केलेल्या म्हणजे कुणी आता आटपाडीच्या आमच्या आई आहेत महिला त्या आमचं नवरा मुलं लहान असताना वाढले त्यांनी रोजगार करून करून आज मुलं एक मिलिट्रीमध्ये आट एक आटपाडी तालुक्यात सर्वात मोठा भांड्याचा व्यापार आहे अशा आता तारळेकर आहेत मोठमोठ्या एजन्सीज ते तारळेकर तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगतो ते तारळेकर घाबरले आणि आईचा इंटरव्ह्यूज घेऊन दिला त्यांना वाटलं आपण एवढे मोठे झालो आई आपली अशिक्षित असेल त्यांना मी प्रेशर करून त्यांना मुलाखत द्यायला त्यांच्या आईची डायरेक्ट घ्यायला सांगितली ते म्हणत तिथे मी सांगतो पण त्यांच्या आईने मुलाखत दिल्यानंतर ते एवढे आवाक झाले ते म्हणाले आमच्या आई एवढं सांगू शकते बालवाईपासूनच्या आठवणी तर ती आई आहे की ज्याने तुम्हाला घडवलं अशा अनेक आई आहेत आणि अशा शोधून आम्ही हे पुरस्कार देत असतो यातून समाजाला एक प्रेरणा झाली पाहिजे मी वारकरी संप्रदायाचं राज्याचं चारा काम करतो वारकरी संप्रदाय म्हणजे देव विठ्ठल पथ्य ते नाम विठोबाचे ऐकनवाचे शेवी आणि पंढरपूर म्हणजे काय कुंडलिका भेटी परब्रम्ह लेखा विश्वाच्या निर्मितीचा मालक भेटायला आल्यानंतर वीट फेकून त्याला विठोवर उभारा आणि नुसता राहू नको तर जगाचा उद्धार कर हा आदेश एक भक्त देतो आणि आई सेवा श्रेष्ठ समजतो आणि म्हणून उद्याच्या पिढीला आई वडील श्रेष्ठ आहेत त्यांच्या त्यागामुळं कष्टामुळे आपलं जीवन यशस्वी होत आहे आणि त्यामुळं आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे हा विचार समाजात जावा आणि तुमच्यासारखे जे पत्रकार आहेत त्यांनी समाजापर्यंत धुवा म्हणून जसं एक हेदर असतो पूर्वी दगडा दोन दगडाचे बांधकाम व्हायचे भिंतीचे आणि त्यांना अडकवून हो ठेवणारा एक दगड असायचा तसं विचार आणि समाज ह्यांच्यामधला हे दर म्हणजे दुवा तुम्ही आहात तुमच्या माध्यमातून हे जास्ती जास्त समाजापर्यंत आम्ही पोचावाशी प्रार्थना करतो आणि हा उपक्रम उद्या हो रविवारी आमच्या विठ्ठल पाटील पॉलिटेक्निकमध्ये इनाम दामणीला आहे सर्व मोठ्या प्रमाणात सर्व आई त्यांचे अप्त्य येत असतात मग आम्ही त्यांची पाद्यपूजा करतो सुरुवातीला आणि मग त्यांना साडी चोळीचा आहेर करून मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करतो त्यांची भूमिका व्यक्त करायला होतो दोन दोन मिनटं असा हा उपक्रम आमचा चालू आहे आपण याला प्रसिद्धी द्यावी अशी प्रार्थना करतो रामकृष्ण